दिवस चौथा आणि व्लॉग पण चौथा. आजच्या दिवसात आम्ही मोठा व्हिडिओचं शूट करणार आहे. सगळ्यांचं जेवण, नाश्ता, सगळ्याची तयारी मी करून ठेवली, कारण घरात शूट करायचं म्हणजे लई ताप असतोय. कारण बारक्या पोरांना सांभाळा, बाळाला झोपवा आणि त्यात आज सगळ्यांना सुट्टी, दिरांपासून जाऊपासून सगळ्यांना सुट्टी आहे, सगळे घरात आहेत. मस्तपैकी फुल फॅमिली एन्जॉय टाईपमध्ये आमचा आज राडा असणार आहे. त्याच्यामुळं मोठा व्हिडिओ शूट करायला मोठं कष्ट लागणार आहेत. आणि आम्ही आज टेरेसवर शूट करायचं ठरवलंय, पण नेमका पाऊस येतोय आज. बघूयात आजचं शूट होतंय का नाही होत.
घरात झाडू मारल्याशिवाय आणि फरशी पुसल्याशिवाय माझी सकाळ झाली असं मला वाटत नाही. त्यामुळे उठल्या उठल्या मी पहिलं हेच काम करते.
एका फॅननं आम्हाला गॉगल गिफ्ट केलेत आणि त्यासोबत एक चिठ्ठी पाठवली. ती चिठ्ठी मी तुम्हाला वाचून दाखवते. प्रिय स्पायसी किक फॅमिली, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. पुण्याला आल्यास नक्की भेटेल. तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे, एक स्पायसी किकसाठी, एक कॅमेरामनसाठी आणि दोन बारक्यासाठी. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. फ्रॉम रुद्रा ऑप्टिकल्स, छत्रपती संभाजीनगर. खूप खूप धन्यवाद. खूप छान छान गॉगल पाठवलेत आमच्यासाठी.
आम्ही कालच ठरवलेलं की बाहेरचं काय शूट घ्यायचं नाही, आज मोठा व्हिडिओ घरात करायचा म्हणजे करायचा. पण मधीच पाऊस आला. आता या पावसात शूट करायचं म्हणजे मोठं चॅलेंजेस, कारण आम्ही टेरेसवर शूट करणार होतो. मग आम्ही एक आयडिया काढली, पाऊस आला की पायऱ्यांवर शूट करायचं आणि पाऊस गेला की टेरेसला करायचं.
सीताफळ कुठे?
सीताफळ खायचं का तुला? मग अशा अर्ध फोडून का ठेवलं सीताफळ? संपवायला का नाही पूर्ण? का नाही संपवलं? आता नाही देणार मी तुला. वर दिले आईकडं. आजीनी आणि मम्मीने खाल्लं सीताफळ. अरे खरं सांगतीये, विचार मम्मीला विचार. एकच होतं शिल्लक, आजीने आणि मम्मीने खाल्लं. मग आता आता खरंच खाल्लं वरती मम्मीने आजीने.
पुढे.
आज यांच्याकडं रेकॉर्डिंगचं काम लई होतं, पण बाळ काय सुधरू देत नव्हतं.
त्या फॅननं गॉगल दिलाय म्हणून काय घरात पण घालून बसणार आहे काय?
मी गॉगलच घालून झोपणार आहे. काही समस्या?
उद्या एक महत्त्वाचं शूट असल्यानं सगळ्यात पहिल्यांदा बारक्याची केस कापायला त्याच्या काकांना पाठवलं. मग मी पण नवऱ्याला म्हटलं आता मला काहीतरी शॉपिंग करून द्या, म्हणून आम्ही एका दुकानात गेलो. पण तिथले मला काही कपडे एवढे खास वाटले नाहीत. मला ह्याच्यातला एक पण ड्रेस आवडणार नाही म्हणून नवऱ्याने तिकडनं आवाज दिला, तुझं अख्खं कपाट भरले कपड्यांनी आणि तुला कशाला नवीन कपडे पाहिजेत. मग काय, आम्ही रिकाम्या हाती परत घरी गेलो.
फायनली आता आमचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि खूप खूप धन्यवाद. आता आम्ही काहीतरी स्वीट आणायला चाललोय. चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल rasmalai thank you so much सगळ्यांचेच आणि खास करून माझ्या नवऱ्याचे. त्यांनी हे रसमलाई माझ्यासाठी खास आणली. वा मस्त. सगळेजण विचारतात बारक्याच्या आईला कधी दाखवणार, बारक्याचे वडील काय करतात. आज दाखवतेच तुम्हाला बारक्याची आई काय करते. ताई काय करताय?
गावाकडल्या पद्धतीचे थालीपीठ बनवते.
ताईंची स्पेशालिटी आहे थालीपीठ.
सगळ्या भाज्या घालून केलेली थालीपीठं बघता बघता सगळ्यांनी खाऊन टाकली.
आजचं शूट एकदम भारी झालंय आणि उद्याचं फोर स्टार काय फाईव्ह स्टार काहीतरी हॉटेल आहे, त्या शूटला आपल्याला जायचं आहे असं ह्यांनी मला आता सांगितलंय. आणि ते पण पुण्याच्या बाहेर जायचं आहे. आता मरणाचं ट्रॅफिक लागणार कारण उद्या रविवार आहे, त्याच्यामुळं बघूयात आता वेळेत आम्ही पोचतोय काय नाही ते. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नक्की भन्नाट बघायला मिळणार. आजच्या दिवसासाठी इथंच थांबूयात. शुभरात्री.